करायचंय, किती एकरमध्ये किती काय करायचंय, सगळं काही कराल तुम्ही आयुष्यात. फक्त बसून बसण्यापेक्षा सर्व काही कराल. त्यासाठी फक्त एकच लागतं, शिक्षण. मी क्षेत्रात आलो, मलाही चित्रपटाची कामं मिळत गेले, पण माझं शिक्षण कंप्लीट करूनच. कारण मी शिक्षण जर नसतं कंप्लीट झालं असतं, मी जर जाऊ दे कोण शाळेत जाणार म्हणून असं जर हट्ट धरला असता घरच्यांसमोर किंवा आलं नसतं, तर आज मी तुमच्यासमोर नसतो. एखादा झाडाखाली वडापाव विकत बसलो असतो किंवा चपलीचं दुकानात टाकून स्टॉल हे करत असलो असतो किंवा काही परिस्थिती माझ्यावर आली, माझं फ्युचर मग खराब झालं असतं. ते म्हणजे सांगताच येत नाही. असे अपेक्षित म्हणजे भीक मागायलाच लागलं असतं खरं तर. कारण शिक्षण अशा वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. कारण हे शिक्षणाचं दूध आपल्याला हवं आहे. फक्त आता तुमच्या हातात आहे की आपल्याला शिक्षणाचं दूध घ्यायचंय की नाही. शिकलात तर टिकाल, नाहीतर झाडाखाली एखादं वडापावचं दुकान टाकाल. बस एवढंच सांगतो फक्त.